आपला शुगरमुळे लिंगाला काही त्रास होतो का?
अच्छा, तुमचं वय सांगा मला.
36.
बरं, तुमचं शुगर सध्या किती आहे सांगता येईल का?
शुगर 300.
बरं, आणि सध्या तुम्हाला काय लैंगिक शिथिलता आहे की कमजोरी, शीघ्रपतन या डायबिटीसमुळं?
नाही, पण म्हणजे थोडा त्रास होतो असा.
बरं, म्हणजे तुम्हाला कमजोरी वाटते आणि शिथिलता आली लैंगिक.
इंजुरी नाही नाही.
मग काय झालं सांगा ना मला, त्रास काय?
इंजुरी.
म्हणजे लिंगाला काही त्या ठिकाणी कमजोरी आहे, क्रॅक जातात, इन्फेक्शन होतं?
इंजुरी म्हणजे नाही, संभोग, हा क्रॅक क्रॅक.
हां, क्रॅक जातात. सो सांगतो मी तुम्हाला. मला हे लिडिंग क्वेश्चन का विचारायला लागतात की सांगताना ते कसं बोलू?
बरोबर.
ओठाला क्रॅक जातात, सांगतो ना आपण, आपलीच ओठ आहेत ना, मग तो पार्ट आपला नाही का?
बरोबर. नक्कीच. बरोबर. नक्कीच.
सांगूया आपण.
नक्की.
मित्रांनो, लिंगाला जो ब्लड सप्लाय कमी झाला, शुगर 200-300च्या वर गेली, कुठल्याही परिस्थितीत शुगर 180च्या वर गेली ना पाहिजे. मी सहज बऱ्याचदा विचारतो शुगर किती आहे तुमची, सांगा माझी 200-300 अशीच आहे. तसं नसतं, शुगर अगोदर कंट्रोल करा. शुगर वाढल्यामुळं ब्रेनकडनं लिंगाला जाणारा ब्लड सप्लाय, नर्व सप्लाय हे पूर्ण कमी होतं. म्हणून मित्रांनो, पहिल्यांदा मेडिकल ट्रीटमेंट घ्या, त्यांनी फरक नाही तर पडलं पी शॉर्ट आहे, गरज पडल्यास पार्शियल सर्कमसिजन आपण करतो आणि हे क्रॅक पडणं बंद होतं. इतका कॉमन प्रॉब्लेम आहे की या क्रॅकमुळं युरिन करताना, संबंध करताना पेन होतो, पार्टनरला इन्फेक्शन होतं. मग अशा केसमध्ये तुम्ही त्या क्रियेतनं दूर जाता, पार्टनर नाराज होतो, एवढ्या कमी वयात हा प्रॉब्लेम आहे. तर मित्रांनो, बेधडकपणे समोर या, ट्रीटमेंट घ्या, यातनं बाहेर या. प्रत्येक गोष्टीला ट्रीटमेंट आहे. सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटलं तर आणि ट्रीटमेंट घेऊन त्यातनं बरे झालं तर मला.